आणि योगी म्हणजे वैराग्य. या दोघांना एकत्र आणून जगण्याची ताकद आजपर्यंत कोणामध्ये नव्हती आणि ती महाराजांमध्ये होती. म्हणून महाराज ऑटोमॅटिकली एका वेगळ्या कॅटेगरीमध्ये मोडले जातात. म्हणून एवढ्या मोठ्या महापुरुषाविषयी लिहायचं आहे तर आपण कवितेचं शीर्षक देखील तेवढं समर्पक असावं या दृष्टिकोनातून या कवितेचं शीर्षक दिलं राजयोगी. स्वराज्याच्या कर्त्याला मीपणाची आस नाही, स्वराज्याच्या कर्त्याला मीपणाची आस नाही आणि बस राजे तुम्हीच, तो इतरांचा घास नाही, तो इतरांचा घास नाही. बालपणी ना पाहिले पाहिली रयत केविलवाणी आणि त्या क्षणी कोवळ्या हातांची पकड समशेरीवर झाली मर्दानी. अशी कोणत्या राजाची तलवार, अशी कोणत्या राजाची तलवार जिला उपभोगाचा वास नाही आणि बस राजे तुम्हीच, तो इतरांचा घास नाही, तो इतरांचा घास नाही. सम्राट असो वा राजा, बादशाह असो वा अकबर, सम्राट असो वा राजा, बादशाह असो वा अकबर, यौवन रसिकता वाढे यांच्या आयुष्याच्या बरोबर. पण राजे म्हणजे स्त्रीबद्दल आस्था, पण राजे म्हणजे स्त्रीबद्दल आस्था आणि वासनेला लगाम. स्वराज्याचं घोडं मात्र सुटलं होतं बेफाम. स्वराज्याला विसरून घेतलेला असा एकही त्यांचा श्वास नाही. आणि बस राजे तुम्हीच, तो इतरांचा घास नाही, तो इतरांचा घास नाही. जय. जेव्हा प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान आला होता तेव्हा महाराजांची पहिली पत्नी सईबाई यांचा अंत झाला होता. परंतु आपल्या हिंदू धर्मानुसार 12 दिवस सुतक पाळावं लागतं. राजे चौथ्या दिवशीच महालातून बाहेर पडतात. तेव्हा आऊसाहेब त्यांना अडवत म्हणतात, जाताय कुठे, तुम्हाला थांबावं लागेल. तेव्हा राजे काय म्हणतात तो वृत्तांत या कडव्यामध्ये की पत्नीचा अंत विसरून मोहिमेवर निघणं, पत्नीचा अंत विसरून मोहिमेवर निघणं आणि आऊसाहेबांनी विचारता फक्त एवढंच म्हणणं, मासाहेब मासाहेब आनंदाने दुःख व्यक्त करायला त्याला नशीब लागतं मोठं. मासाहेब आनंदाने दुःख व्यक्त करायला त्याला नशीब लागतं मोठं. परमेश्वराने एवढी उसंत आमच्या आयुष्यात ठेवली तरी कुठं. जगदंब. अरे प्रजेच्या सुखात सुख मानणाऱ्याला स्वतःच्या सुखाची आस नाही. आणि बस राजे तुम्हीच, तो इतरांचा घास नाही, तो इतरांचा घास नाही. आजची परिस्थिती बरी आहे, दुष्काळ पडला, पूर आला, काही झालं तरी आजूबाजूच्या राज्यातून, शहरातून आपल्याला पटकन मदत मिळते. त्यावेळी असं नव्हतं चित्र. त्यावेळी कसं होतं की 4-4 5-5 वर्ष दुष्काळ पडायचा आणि लोक रानावनात कंदमुळं काही खायला मिळेल तिकडे निघून जायचे. पण ज्या वर्षी पाऊस पडेल त्या दिवशी राजांना वाटायचं की पेरणीच्या सीझनच्या आधी जरी माणसं परत आली नाही शेतकरी, तर पाऊस पडून देखील आपल्याला कशाला सामोरं जावं लागेल, दुष्काळाला सामोरं जावं लागेल. म्हणून राजे मावळ्यांना म्हणायचे, ढाली तलवारी ठेवा, शेतकऱ्यांचं शेत नांगरायला घ्या, शेतकरी परत आले की शेत ताब्यात द्या आणि मग गडावर या. एवढी काळजी घेतली माझ्या राजाने. तो वृत्तांत या कडव्यामध्ये की दुष्काळात ओस पडलेलं शेत पावसात पुन्हा भरावे आणि शेतकरी परत येईपर्यंत स्वतः याने नांगर धरावे. अरे एवढा प्रेमळ बाप मिळाला, एवढा प्रेमळ बाप मिळाला, परंतु फितूर झालेल्यांची अक्कल घटली असावी. आणि म्हणूनच काय की बापाला बाप म्हणायला त्यांना लाज वाटली असावी. औरंगजेबलाही कळलं, औरंगजेबलाही कळलं की राजे म्हणजे वाघच, हा नुसत्या गर्जनेचा भास नाही. आणि बस राजे तुम्हीच, तो इतरांचा घास नाही, तो इतरांचा घास नाही. आणि शेवटचं कडवं तुम्हा युवा पिढीसाठी. प्रत्येक गेली 25-26 वर्ष लिखाण करतोय, प्रत्येक लिखाणात शेवटच्या कडव्यामध्ये हा प्रयत्न असतो की आपण समाजाला काहीतरी देता आलं पाहिजे आपल्या लिखाणातून. हा प्रयत्न या शेवटच्या कडव्यामध्ये की राजांच्या रक्षणाकरता, राज्याच्या नव्हे राजांच्या रक्षणाकरता कित्येकाच्या देहाचे सोने झाले, त्यांचे विचार व कर्तृत्व वारसा हक्काने आम्हाला मिळाले. वारसदारांनो लक्षात ठेवा, वारसदारांनो लक्षात ठेवा, वाघ हा वाघच असतो, तो गवत कधी खात नाही. आणि बस राजे तुम्हीच, तो इतरांचा घास नाही, तो इतरांचा घास नाही. संपूर्ण जगाच्या इतिहासावर मारली आणि बाजी. आणि सर्वांनी बोला जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.